महत्वाची बातमी, हिंगोली जिल्ह्यामध्ये दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस पडतोय आणि त्यामुळे नदी नाले ओढे तुडुंब भरून वाहत आहेत. अनेक गावांचा शहराशी संपर्क तुटलेला आहे. दरम्यान हिंगोलीच्या वसमत तालुक्यातील चौंडी बैरोबा गावातील ग्रामस्थांनी पुराच्या पाण्यातून गरोदर महिलेला या नागरिकांनी मानवी साखळी करत खाटेवर झोपवून रुग्णालयात दाखल केलं.
जरासं. त्या गाडी सगळं टाकी की.
नागरिकांच्या सतर्कतेमुळे बाळ आणि महिला सुखरूप आहेत.
थांबा की तुम्ही जरासं. त्या गाडी सगळं टाकी की.
माग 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 येत आहे, आले तर माग माग होती.
थांबा की तुम्ही जरासं. त्या गाडी सगळं टाकी की.
माग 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 येत आहे, आले तर माग माग होती.
थांबा की तुम्ही जरासं. त्या गाडी सगळं टाकी की.
पीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.